संत महात्म्यांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या या महाराष्ट्रामध्ये असे अनेक संत झाले ज्यांच्या कार्याने, विचाराने समाजावर अमिट ठसा सोडला आहे. त्यापैकीच एक संत आणि ते म्हणजेच ऐश्वर्याने संपन्न असणारे ऐश्वर्य संपन्न संत श्री भगवान बाबा. त्यांच्या अष्टविध कर्तृत्वाने, समाजकार्याने आणि जीवन दर्शनाने आजही महाराष्ट्रातील प्रत्येक हृदयात त्यांचं स्थान अढळ आहे. त्यांच्या विचाराची गोडी लागलेली असताना आजच्या तरुण पिढीला त्यांचे सामर्थ्य, त्यांचे धाडस, त्यांचे समर्पण आणि त्यांची सेवाभावना प्रेरणादायी ठरते. यामुळेच प्रत्येक वर्षी त्यांच्या पुण्यतिथीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी केले जाते, ज्यामध्ये त्यांच्या आचार धर्माची जाणीव नवीन प्रकाश घेऊन येते. याच हेतूने जालना येथील मथुरा नगर आणि राधा रेसिडेन्सी यांच्या संयुक्त प्रयत्नाने राष्ट्रसंत भगवान बाबा व वामन बाबा यांची पुण्यतिथी व तसेच राजमाता जिजाऊ यांची जयंती एकत्रितपणे साजरी करण्यात आली. संत कोणत्या एका जातीचे किंवा धर्माचे नसतात ही गोष्ट या ठिकाणी बघायला मिळाली, कारण या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले दिसले. याच प्रकारे एकतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचा उद्देश सफल ठरला. महिलांनी सुंदर अशा रांगोळी काढून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम केलं. लहान थोर महिला असे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सर्वात पहिले बाबांच्या व आऊसाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नंतर भगवान बाबांच्या प्रतिमेला फुलामाळांनी सजवून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये भक्तांनी लेझिम, पावल्या खेळून आनंद साजरा केला. प्रभात फेरी झाल्याच्या नंतर भगवान बाबाची आरती करण्यात आली, ज्यामध्ये भजनी मंडळींनी मधुर संगीत देऊन आरती पूर्ण केली आणि नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये भक्तांनी महाप्रसादाच्या रूपात बाबांचा आशीर्वाद घेतला. भगवान बाबाच्या कार्याची गोडी लागलेली असताना त्यांच्या विचारांनी समाजातील बदल घडवले आहेत आणि त्यांचा सेवाभाव आजही लोकांच्या जीवनात प्रकाशमान मार्गदर्शक ठरते. भगवान बाबाची पुण्यतिथी साजरी करताना त्यांचं धाडस, समर्पण आणि समाजसेवा याचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम अधिक महत्त्वाचा ठरला. ज्या प्रकारे जालना येथील मथुरानगर आणि राधा रेसिडेन्सी येथील रहिवासी जात धर्म विसरून एकत्र आले, त्याचा महाराष्ट्रातील सर्व लोकांनी आदर्श घ्यायला हवा. हा छोटासा पण महत्त्वाचा संदेश देणं हाच या व्हिडिओचा उद्देश होता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.